आपला पहिला चान्स त्रिमुखी बंडबेवाडी.
तीन फेऱ्यांची गावकऱ्यांना पैसे
सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. यशस्वीरित्या पाचवा.
नाही आहे. तुला फोन करायला लागेल.
ते फोडून आता बंडबेवाडीतील सर्व छोटी मुलं गोविंदा आता पालीला चाललेले आहेत. थोड्याच वेळात उम्याची गाडी येणार आहे आणि उम्याची गाडी आल्यानंतर आता आपण लगेच पालीत जाणार. सगळे आता तयार आहेत. बघूया आता गाडी थोड्या वेळात येणारच आहे.
कडक नऊ तर लावणार.
बंडबेवाडीच्या गोविंदांची गाडी आता निघाला निघणार आहे थोड्याच वेळात. आता आम्ही सगळे मिळून एक 25-30 जण पालीला चाललो आहेत. 5-6 हजाराचं बक्षीस मिळवायचा प्रयत्न असणार आहे आमचा. तर बघूया किती यशस्वी होतोय हा प्रयत्न. गाडी भरलेली आहे सगळी.
हा, चला सपोर्टला.
परत परत.
गोविंदा.
चालेल, येताना थांबूया. ठीक आहे. मग येताना थांबूया, चल. आता उशीर.
हे ह्याच्यातला बारका चढवूया कोणतरी वरती उभा राहतला बस झाला. सेफ्टी बेल्ट आहे.
दरवाजा उघड, चप्पल.
ठीक आहे.
दहीहंडीच्या ठिकाणी आता आम्ही आलेलो आहोत. सर्व गोविंदांचा उत्साह जोरात आहे, पाहूया.
पुढील जे पथक आहे त्रिमुखी बंडबेवाडी या गोविंदा पथकाला तयार व्हायचं आहे. आपल्या समोर गवळण सादर करते भक्ती उत्तम वेदांते.
हे आले का, आले का सगळे? राजापूर वर आहे त्यांची.
त्रिमुखी बंडबेवाडी संघ चार थरांचा पहिला प्रयत्न आपण पाहतोय. दोन थर यशस्वीरित्या आपण पाहतोय, तिसरा थर वरती जाताना त्रिमुखी बंडबेवाडी पहिल्या प्रयत्नामध्ये चार थरांचा प्रयत्न. त्रिमुखी बंडबेवाडी संघ तिसरा एका यशस्वीरित्या उभा राहिला आहे. चौथ्या थराचा प्रयत्न त्यांच्या माध्यमातून इथे केला जातोय. चौथा थर यशस्वीरित्या सलामी आपल्याला पाहायला मिळते. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत त्रिमुखी बंडबेवाडी संघासाठी. चार थराची यशस्वी सलामी.
दहीहंडी उत्सव 2025.
बंडबेवाडी संघाला विनंती असेल, शिट्टी वाजल्यानंतर आपण प्रयत्न सुरू करायचे आहे.
वाजवा, वाजवा. अरे वाजव.
दोन थर यशस्वी त्रिमुखी बंडबेवाडी. अंतिम प्रयत्न.
दीप. चिनू ना दीप. दीपू. दीपू.
दोन थर यशस्वी. तिसरा थर देखील यशस्वीरित्या उभा राहताना आपल्याला पाहायला मिळतोय त्रिमुखी बंडबेवाडी. तीन थर यशस्वीरित्या उभा राहिले.
सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. यशस्वीरित्या पाचवा थर लावण्याचा प्रयत्न आणि प्रयत्न या ठिकाणी थोडक्यात
इथे मात्र यशस्वी ठरलाय.
तरी जाते.
नारळ घे, फोड, हातात फोड.